नमस्कार, डबल OOAcademy Pune या ठिकाणी आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. कारण की येणाऱ्या काळामध्ये आरोग्य विभागाची भरती येणार आहे आणि त्या भरतीमध्ये M P W म्हणजेच आरोग्य बहुउद्देशीय कर्मचारी यांच्यासाठी जाहिरात सुद्धा येणार आहे. तर या जाहिरातमध्ये आजपासून आपल्याला तयारी करावी लागेल, जेणेकरून तुम्हाला त्यामध्ये फिक्स पद हे या ठिकाणी मिळणार आहे. तर त्यासाठी आपण आज संपूर्ण अभ्यासक्रम पाहणार आहे, तांत्रिक घटकाची लिस्ट पाहणार आहे आणि त्यामध्ये कोणकोणते विषय आहेत, कोणकोणते तांत्रिक विषयामध्ये टॉपिक आहे ते सुद्धा आपण सर्व पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच या व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याच्या अगोदर ही जी परीक्षा आहे या परीक्षेसाठी एकूण किती प्रकारचे किती प्रकारचे विषय आहेत हे संपूर्ण पाहणार आहे. तसंच याची जी बॅच आहे आपली ऑलरेडी स्टार्ट होणार आहे सात तारखेला, तर आपण ही बॅच सुद्धा या ठिकाणी जॉईन करू शक-, शकता. त्यासाठी आपण या बॅचमध्ये पूर्ण vector borne disease, water borne disease, Marathi, इंग्रजी, गणित, जी के, गणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि तांत्रिक विषयाचा भरपूर सराव या ठिकाणी आपण घेणार आहे. तर ही बॅच आपण या ठिकाणी तुम्हाला ऑफरमध्ये देत आहे, जी तीन हजार रुपयाची ऑफर आपली सहा महिन्यासाठी ही तीन हजाराची न देता आपल्याला पंचवीसशे रुपयामध्ये ही नवीन बॅच या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर पटापट या ठिकाणी जो नंबर दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर कॉल करून किंवा double academy Pune app download करून पटापट तुम्ही काय करू शकता, बॅच जॉईन करू शकता. बॅच मध्ये तुम्हाला नोट्स, ई बुक, टेस्ट सिरीज आणि भरपूर तांत्रिक प्रश्नाचा सराव तुमचा घेतला जाणार आहे. तर तुमचा साधारणतः जो सिलेबस असतो तो सिक्स्टी फोर टू अशा प्रकारे या ठिकाणी सिलेबस असतो. साठ प्रश्नामध्ये तुम्हाला मराठी, इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्ता तसंच जी के असे चार विषय असतात. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता इथं पंधरा प्रश्न, इंग्रजी पंधरा प्रश्न, गणित, बुद्धिमत्ता पंधरा प्रश्न आणि जी के पंधरा प्रश्न, प्रत्येकाला तीस गुण असं या ठिकाणी विषयाचं काय झालेलं आहे, विभाजन झालेलं आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला सर्वात जास्त चान्स आहे तो टेक्निकल मध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवण्याचा. मागच्या वेळेस आपले जवळपास चारशे विद्यार्थी हे M P W मध्ये लागलेले आहेत आणि महाराष्ट्रात कोणीही या ठिकाणी ही बॅच तेवढ्या डीप लेवलला, तेवढ्या डेप्थनं या ठिकाणी शिकवत नाही. जसेच्या तसे पस्तीस ते सदोतीस प्रश्न आपल्या शिकवण्यातून आले होते, जसेच्या तसे. तुम्हाला खोटं वाटत असेल तर जेवढे विद्यार्थी लागलेले आहेत मागचे त्यांना विचारून घ्या तुम्ही, ते तुम्हाला नक्कीच माहिती सांगतील. तर राहिला गोष्ट चाळीस टक्के, तर हा आहे तांत्रिक विषय. तर या तांत्रिक विषयामध्ये काय काय विचारलं जातं, तर सर्वप्रथम या तांत्रिक विषयामध्ये आपल्याला जे काय विचारलं जातं तर ते विचारलं जातं महत्वाचं म्हणजे डिसीज. तर डिसीज दोन प्रकारचे विचारले जातात, एक वेक्टर बॉर्न डिसीज आणि एक वॉटर बॉर्न डिसीज. तर वेक्टर बॉर्न डिसीज आणि वॉटर बॉर्न डिसीज विचारले जातात. तर वेक्टर बॉर्न डिसीज हे खूप वेगवेगळ्या प्रकारचे वेक्टर पासून या ठिकाणी पसरतात. तर जसं की डास असतील, कीटक असतील, माशा असतील, मच्छर असतील, टिक्स असतील, तर ते कोणकोणते आहेत या ठिकाणी बघा. तर या ठिकाणी मस्किटो पासून पसरणारे रोग, टिक पासून पसरणारे रोग, माइट्स पासून पसरणारे रोग, सँडफ्लाय या ठिकाणी माशी आहे त्याच्यापासून जे आहे ते पसरणारे रोग, नंतर सेसे माशीपासून पसरणारे रोग, काळ्या माशीपासून पसरणारे रोग, फिलियापासून पसरणारे रोग, लीच पासून, ट्रायजोनियन बग्स पासून आणि ॲक्वेटिक स्नेल. तर या साधारणतः एक दोन तीन चार पाच पाच दोन्ही दहा प्रकारच्या वेगवेगळ्या कीटकापासून जे रोग पसरतात या सगळ्या रोगांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्या रोगांची यादी सुद्धा मी या ठिकाणी घेतलेली आहे. या रोगमध्ये तुम्हाला यादीमध्ये रोग, त्यांचा आजार, त्यांचा प्रचार, त्यांचा उपचार, त्याच्यावर कोणती लस आहे, त्याचे कोणते लक्षणे आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आणि जगामध्ये त्याचा कार्यक्रम कधी सुरू झाला, नियंत्रण, निर्मूलन, बाधित देश, त्याच्यावर कोणती लस, कोणती थेरपी, लस, लसीचे प्रकार सुद्धा कोणती या लस असते, हे सगळं इन डिटेल म्हणजे एका लेक्चरमध्ये एकच रोग या ठिकाणी आपण शिकत असतो. किती? एका लेक्चरमध्ये एकच, म्हणजे एवढं डीप मध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तसंच या ठिकाणी एमपीडब्ल्यू साठी स्वच्छता, पाणी, जे तुमचे पाणी असते, पाणी गाळण्याच्या पद्धती, पाणी शुद्ध कसं करायचं, अशुद्ध कसं करायचं, जेवढे तुम्हाला बहुउद्देशासाठी जे कार्य दिलेले आहे ते टोटल चार पुस्तिका आहेत. तर चार पुस्तिका सुद्धा आपण या बॅच मध्ये तुम्हाला शिकवणार आहे. ज्या महाराष्ट्र शासनानं जाहीर केलेल्या आहेत की हा अभ्यासक्रम आहे त्या पुस्तिका आणि वेक्टर बॉर्न डिसीज, तर या सगळ्यापासून पसरणारे वेक्टर बॉर्न डिसीज आपण या बॅच मध्ये घेणार आहे किंवा तुम्हाला याचा अभ्यास करायचा आहे. बघा, तर चिकनगुनिया आहे, डेंग्यू आहे, झिका, मलेरिया, हत्तीरोग, Rift Valley fever, West Nile fever, swine flu, typhus, sandfly, yellow fever, नंतर Japanese encephalitis, schistosomiasis, loose ball replacing fever ज्याला आपण एल बी आर एफ म्हणतो, ऑन्चोरिस, प्लेग, लाईम रोग, विसरल लॅमनेशिया, नंतर ट्रायमोनोमाइन बग, स्लीपिंग सिकनेस ज्याला आपण आफ्रिकन ट्रायमोनोमाइस असं सुद्धा त्या ठिकाणी म्हणतो. तर हे या ठिकाणी जवळपास वीस वेक्टर बॉर्न डिसीज, अजून या ठिकाणी सात ते आठ वेक्टर बॉर्न डिसीज आपण अभ्यासणार आहे, म्हणजे जवळपास तीस वेक्टर बॉर्न डिसीज आपण त्या ठिकाणी अभ्यास करणार आहे, त्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. नंतर आहेत water borne disease. Water borne disease मध्ये कावीळ, अतिसार, cholera, cryptosporidium, giardia, typhoid fever, E coli, hepatitis, amoebiasis, leptospirosis, schistosomiasis. तर असे साधारण या ठिकाणी वॉटरबॉर्न डिसीज आहे. या वॉटरबॉर्न डिसीज मध्ये सुद्धा अजून दोन तीन वॉटरबॉर्न डिसीज ऍड आहेत. त्या सगळ्यांचा आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. तर या ठिकाणी भरपूर मी यादी आहे. Malaria, dengue, chikungunya, Zika, yellow, West Nile, Japanese lymphatic, Rift Valley fever, Ross River fever, Brahma forest virus river, Ongwang fever आणि मायरो फिवर असे खूप सारे रोग आहेत. Lyme disease, Steinbach disease, Crimean Congo, haemorrhagic fever म्हणजे असे खूप सारे आजार आहेत की जे आपल्याला या ठिकाणी होत असतात. तर असं सगळं तुम्ही जर स्वतः अभ्यास केला तर या सगळ्या रोगांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे डिटेल्समध्ये. वेगवेगळ्या लसा, आजार, त्यांचे सगळे देण्याच्या पद्धती, हे सगळं तुम्हाला अभ्यास करायचा. त्यासाठी ज्या टेस्ट केल्या जातात ज्या टेस्ट केल्या जातात त्या टेस्ट सुद्धा या ठिकाणी परीक्षेत विचारलं जातं. पाणी शुद्ध कसं करायचं, त्याचे प्रकार, स्वच्छतेचं व्यवस्थापन, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत. तर या ठिकाणी पटापट सगळ्यांनी बॅचेस जॉईन करून घ्या, कारण की नंतर अर्धवट बॅच जॉईन करसाल तुम्हाला त्या ठिकाणी कळणार नाही. येथे मी थांबतो. उद्या डीप मध्ये तुमचा काही प्रश्न असतील तर मला तुम्ही करू शकता. तुमचं टेक्निकल अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.